जेव्हा गेले तेव्हा तिथं अधिकारी काही वेळेस उपस्थित राहत नव्हते आणि लोकांना दोन दोन तीन तीन चक्करा मारून सुद्धा त्यांच्या तक्रारीचं निवारण होत नव्हते. या ठिकाणी उद्या सर्व नागरिकांनी त्यांचे कागदपत्र घेऊन माझ्या कार्यालयामध्ये संपर्क साधावा.
अडको New Nanded C M twenty four Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
एम एस सी बी कर्मचाऱ्यांच्या नजर चुकीने जास्तीचे येणाऱ्या लाईट बिलास जनता त्रस्त. याच अनुषंगाने नांदेड जिल्ह्याचे शिवसेना अध्यक्ष विनय पाटील गिरडे यांनी घेतला पुढाकार. गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी विनय पाटील गिरडे यांच्या सिडको येथील शिवसेना कार्यालयात सुटणार लाईट बिलाचे सर्व प्रश्न. या अनुषंगाने नांदेड जिल्हा शिवसेना अध्यक्ष विनय भाऊ गिरडे यांनी सर्व जनतेस केलेले आवाहन.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. सिडको हडकोतील सर्व नागरिकांना मला असं सांगायचं आहे की एम एस सी बी संदर्भात सिडको हडको, वाघाळा, असदोन किंवा आजूबाजूच्या सर्व परिसरातील लोकांच्या वाढीव बिल असतील, नवीन मीटर संबंधित असतील किंवा त्यांच्या ज्या ज्या अडचणी आहेत ते बऱ्याचशा तक्रारी माझ्या कार्यालयामध्ये आल्या होत्या आणि दोन्ही एम एस सी बीचे सिडकोचे ऑफिस बंद असल्यामुळं मुख्य कार्यालयामध्ये जाण्यासाठी लोक जेव्हा गेले तेव्हा तिथं अधिकारी काही वेळेस उपस्थित राहत नव्हते आणि लोकांना दोन दोन तीन तीन चक्करा मारून सुद्धा त्यांच्या तक्रारीचं निवारण होत नव्हतं. म्हणून आपण एम एस सी बीचे वरिष्ठ अधिकारी यांना संपर्क साधून उद्या आपण आपल्या कार्यालयामध्ये अकरा वाजता त्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि या ठिकाणी उद्या सर्व नागरिकांनी त्यांचे कागदपत्र घेऊन माझ्या कार्यालयामध्ये संपर्क साधावा व त्यांच्या ज्या काही तक्रारी असतील त्या सर्व तक्रारीचं निवारण उद्या ठीक अकरा वाजता या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या मार्फत ते सगळं निवारण करण्यात येणार. तरी नागरिकांना सिडको, हडको, वाघाळा, असदोन या भागातील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की उद्या ठीक अकरा वाजता दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपण आपल्या सर्व तक्रारीचं निवारण करण्यासाठी एम एस सी संबंधात जे काही आपले कागदपत्र आहेत ते घेऊन माझ्या कार्यालयामध्ये ठीक अकरा वाजता आपण या ठिकाणी उपस्थित राहावे.